नमस्कार मित्रांनो, ALFAAZ TIMES न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मी तुषार पवार. रिक्षा चालकांचे अनेक प्रश्न आहेत, त्यापैकी एक महत्त्वाचा प्रश्न आहे तो CNG hydro टेस्टिंगचे वाढवलेले दर. याबाबत अनेक रिक्षा चालक आहेत आणि आझाद रिक्षा चालक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शफीकभाई पटेल आहेत, ते आपल्याला सविस्तर याबाबत माहिती देत आहेत.
नमस्कार मित्रांनो, मी शफीक पटेल, आझाद रिक्षा चालक संघटना पुन्हा आपल्यासमोर आलेलो आहे. मागील 1.5 महिन्यापासून आझाद रिक्षा चालक संघटनेतर्फे आपण जो एक लढा देत आहोत तो लढा आहे CNG hydro टेस्टिंगसाठी या प्लांटधारकांनी वाढवलेला किंवा जाणून बुजून वाढवलेला जो दर आहे त्या विरोधात आपण लढा देत आहोत. आणि आझाद रिक्षा चालक संघटनेतर्फे आपण माननीय पंतप्रधान मोदी साहेब ते मुख्यमंत्री महाराष्ट्राचे फडणवीस साहेब, RTO, जिल्हाधिकारी या सर्वांना पत्रव्यवहार करत आलेलो आहे आजपर्यंत. परंतु आजपर्यंत काहीही आपल्या हाती लागलेलं नाही आहे. आणि ही जी टोळी आहे, जी रिक्षाचालकांची लूटमार करणारी जी टोळी आहे, ती टोळीसुद्धा आपल्याला किंवा प्रशासनाला जुमानत नाही आहे. परंतु याच्यासाठी आम्ही GST department जे आहे की कोणत्या प्रकारे हे GST शासनाचा महसूल बुडवत आहेत आणि रिक्षाचालकांनासुद्धा वेटेज धरून लूटमार करतायत, यासाठी आम्ही GST डिपार्टमेंटला एक पत्र लिहिलेलं होतं. त्यानुसार आम्हाला <clears throat> असं माहिती पडलं आहे की जे प्लांटधारकांना याबाबत एक नोटीस, एक समन्स व त्यांच्यावर इन्क्वायरी बसवण्यात आलेली आहे आणि याबाबत आपण सविस्तरपणे नंतर जाणूनच घेऊया. त्याच्या अगोदर आपल्यासोबत आझाद रिक्षा चालक संघटनेचे काही पदाधिकारी, पुणे शहर अध्यक्ष आहेत व संघटनेचे उपाध्यक्षसुद्धा आहेत, यांच्याशी चर्चा करूया. एक रिक्षा चालक म्हणून आपल्याला काय वाटतं की याच्यामध्ये काय आपल्याला त्रास काय एक रिक्षा चालक म्हणून?
रिक्षा चालकांचे इतके गंभीर प्रश्न आहेत, आम्ही जगायचं कसं? ह्या सरकार मायबापाला आमच्यावर लक्ष द्यायला वेळ नाही आहे. <clears throat> आम्ही करायचं काय? आज तुम्ही हायड्रो टेस्टिंगचे रेट वाढवलेत, याला कुठलाही आधार नाही. कशा पद्धतीने आमच्यावर अन्याय चालला आहे याच्यावर कोणाचा अंकुश नाही आहे, कोणाचे लक्ष नाही आहे. आम्ही करायचं काय? आम्ही रिक्षा चालकांनी करायचं काय? तुटपुंज्या पैशामध्ये आम्ही आमचं घर चालवायचं, मुलांचं शिक्षण करायचं का गाडीचा खर्च बघायचा का गाडीचा EMI बघायचा?
नमस्ते, मी आझाद रिक्षा चालक संघटना उपाध्यक्ष मधुकर यादव.
आज रोजी आपल्याला महत्त्वाचा भेडसावणारा प्रश्न हायड्रो टेस्टिंग. हायड्रो टेस्टिंगचे दर हे 31 जानेवारी 2025 750, 800 ते 1000 रुपयापर्यंत होते. असं काय झालं की ते दर डायरेक्ट 2800 रुपये झाले आणि ते 2800 रुपये दर होण्याच्या पाठीमागं हे जे हायड्रो टेस्टिंगवाल्यांची ही एक टोळी तयार झाली. त्याच्या अगोदर काही लोक 500 घेत होते, 700 घेत होते, 800 घेत होते, प्रत्येकजण वेगळं वेगळं घेत होता. पण ह्यांनी युनिटी तयार केली, एक टोळी तयार केली आणि रिक्षावाल्यांना आणि कारवाल्यांना लुटलायचा धंदा चालू केला आणि त्यांनी डायरेक्ट दर 2800 रुपये.
तर मित्रांनो, हा एक खूप गंभीर विषय आहे. आपल्या माहितीसाठी सांगतो, 2800 रुपये आजच्या तारखेला हे प्लांटवाले घेत आहेत, परंतु पेसो म्हणजेच पेट्रोलियम स्फोटक व सुरक्षा संघटना यांच्या निर्देशानुसार त्यांनी ज्या पद्धतीने हायड्रोटेस्टिंग प्लांट म्हणजेच CNG बाटला पासिंग करायला पाहिजे, त्या पद्धतीने ते न करता आमच्याकडे पुरावे आहेत की ते रस्त्यावर टाकी रिक्षा उघडतात, टाकी दुसऱ्या रिक्षामध्ये टाकतात. एका रिक्षामध्ये 4 ते 5 टाक्या असतात. आणि तुम्ही आता बाजूला स्क्रीनवर सुद्धा तो व्हिडिओ बघू शकता की एका प्लांटच्या प्रतिनिधीने अशा प्रकारे रिक्षा रस्त्यावर उघडून त्यातली जे CNG kit आहे ते रिक्षामध्ये टाकतोय. एका रिक्षामध्ये 4 ते 5 देऊन ते प्लांटवर घेऊन जातात आणि तिथे टेस्टिंग योग्य पद्धतीने न करता ते 28 ते सिलेंडर सर्टिफिकेट आपल्याला देत आहेत. याचाच अर्थ काय होतो की हे जे प्लांटवाले आहेत, ही लोक प्रशासनाला जुमानत नाही आहे, पेसोच्या मानांकनाला, नियमाला झुगारत आहेत आणि रिक्षा तसेच रिक्षा मालक, चालक, 3 प्रवासी आणि रस्त्यावरचे नागरिक या सर्वांच्या जीवाशी हे खेळत आहेत. यासोबत धोक्याचा आणि महत्त्वाचा मुद्दा, आझाद रिक्षा चालक संघटनेने ज्या प्रकारे पत्रव्यवहार इतर ठिकाणी केलेला आहे, तर GST डिपार्टमेंटतर्फे त्यांना अशा प्रकारची एक नोटीस आलेली आहे. 23 तारखेला त्यांना 23 सप्टेंबर रोजी GST डिपार्टमेंटमध्ये जाऊन त्यांची चौकशी आहे. त्यांना कित्येक म्हणजे आजपर्यंत 2021 ते 2025-26 दरम्यान त्यांनी बँकेचे अकाउंट आजपर्यंत किती बाटला पासिंग केले, किती दर आकारले, किती GST भरला याबाबत त्यांच्यावर आणि एक चौकशी बसवलेली आहे. हा आझाद रिक्षा चालक संघटनेचा एक मोठा विजय आहे. परंतु आपल्यासाठी सांगू इच्छितो मित्रांनो की आत्ताच आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार माझ्याकडे एक ऑडिओ क्लिप आलेली आहे एका रिक्षा चालकाची, ते सुद्धा आता तुम्ही स्क्रीनवर बघू शकता की प्लांटचा मालक स्वतः कबूल करतो की याच्या अगोदर आम्ही GST भरत नव्हतो किंवा कमी देत होतो आणि असंच तसंच उबडखाबड काहीतरी टेस्टिंग करत होतो. तर तुम्ही हे लक्षपूर्वक ऐका अशी आपल्याला विनंती आहे.
तुम्हारी रिक्शा संगठन वालों ने एप्लीकेशन दी है जीएसटी ऑफिसों में कि ये जीएसटी नहीं भरते,
अच्छा.
शफीक पटेल उसमें खास है, चाहिए तो देख लो, तुम्हें मालूम भी होगा, नहीं तो मैं बता दूंगा. नोटिस आया है कि कोई भी धंधा अगर 10 रुपए का भी काम कर रहे हो, उस पर जीएसटी लेना कंपल्सरी जरूरी है. अगर कोई भी काम हो रहा है, समझे भाई बात ये, आप होटल में भी अगर खाना खाने जाते हो, उसमें जीएसटी ऐड कर, जो भी काम हो रहा है, जो भी कहीं 2 पैसे तुम्हारे पास आ रहा है,
हाँ, तो इसके पहले आप लोगों ने क्यों नहीं लिए? इसके पहले क्यों नहीं लिए आप लोगों ने?
वो वही तो चीज थी, क्योंकि हम एडजस्ट कर रहे थे, वही कर, हाँ बोलो ना,
इसके पहले आप नहीं, इसके पहले आप नहीं भर रहे थे क्या?
भर रहे थे, हम एडजस्ट करते थे, उसमें 1500 रुपए का वो करते थे, बिल लगा दिया करते थे और बाकी वो कर लेते अपने उसमें. लेकिन शफीक पटेल ने ये कहा है कि ये 2800 रुपए चार्ज कर रहे हैं, लेकिन हम जीएसटी बिल नहीं भर रहे.
हाँ
तो उसने ये कहा, ऑफिसर ने, जीएसटी जब आप 2800 ले रहे हो तो हमें 2800 पे जीएसटी चाहिए.
जी. अच्छा, आपके पास
अगर आप इतने बड़े नेता अप्रोच है तो गवर्नमेंट से अप्रोच करो, रिक्शा वाले के लिए जीएसटी माफ कर दो.
वो तो होगा, वो तो होगा.
हाँ बिल्कुल करवा सकते हो, हाँ वो आप करवा सकते हो, बड़े लोग हो, बड़ी पार्टी से हो, करवाओ, माफ करवाओ जीएसटी, हम फ्री में करेंगे, जीएसटी माफ कर देंगे तुम्हारे लिए, ठीक है.
500 रुपए 400 रुपए से जो 2800 रुपए जो हो गया, वो गलत हो गया. जी. ठीक है, ठीक है. बोले तो आप नड़के ही है.
हाँ
आप हमारे सरकार से करके ले लो, आप बीजेपी सरकार से करके ले लो, पर करके बताओ.
नहीं, हम नहीं करेंगे, हम नहीं करेंगे, नहीं नहीं हम, हाँ
नहीं नहीं, आप करके बताओ, जब हम पैसा कम करेंगे. आपका यही बोलना है.
नहीं नहीं नहीं, नहीं जीएसटी माफ कर देंगे. देखो लेबर को, मेहनत को, किसी के रेट को कोई फिक्स नहीं कर सकता, ये आप भी जानते हो, हम भी जानते हो.
पहले 500 रुपए में हो रहा था ना,
होने को 300 में भी हो रहा था, 300 में मैं क्या कर रहा हूँ भाई, 300 में भी हो रहा था, लेकिन आपके लोगों ने ही कंप्लेंट लगा लगा के कि खोलते नहीं, टेस्ट नहीं करते, ये नहीं करते, प्रॉपर होना चाहिए काम, ये काम नहीं कर रहे.
400 में भी हो रहा था, 300 में भी हो रहा था.
ठीक है, प्रॉपर काम होगा, जीएसटी भरा जाएगा, पूरा लीगली काम होगा, तो उसमें आप इस चीज को क्लेम कर सकते हो कि भाई 2800 रुपए मत, गवर्नमेंट को ये कर सकते हो कि 2800 रुपए ले रहे हैं, ये हमें रेट डिसाइड करने का मौका दो या पब्लिक को मौका दो, हाँ वो अप्रोच करो, या जीएसटी माफ करने को अप्रोच करो, तो हम जीएसटी नहीं लेंगे, लेकिन हमारा जो रेट है वो हमारा 2800 रुपए है, उस पर जीएसटी
ठीक है, ठीक है. अगर जीएसटी माफ होगा तो कितना लेंगे? 300 रुपया?
2800, 2800। भाई मेरा काम है ना, देखो मेरा काम है, मैं 2800 रुपए, मुझे लग रहा है कि मेरा, मैं आपको लगता कहीं सस्ते में हो जाता, 600 में हो सकता, 600 में वहां जाके करा सकता.
क्यों?
बघितलं आहेत की कसे रिक्षा चालकांच्या जीवाशी खेळत आहेत प्लॅन्टवाले आणि शासनाचा महसूल बुडवत आहेत. याचा आवाज म्हणून आझाद रिक्षा चालक संघटनेने केलेले प्रयत्न आज सर्वांसमोर आलेले आहेत आणि आझाद रिक्षा चालक संघटना ही सर्वांना सोबत घेऊन जात आहेत आणि त्यांच्यासोबत आम्ही ALFAAZ TIMES कायमस्वरूपी राहू. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद.